नमस्कार, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम. आपण आज बोलणार आहोत आजार दूर करण्याचा दिव्य मंत्र. हा फक्त मंत्र नाही तर श्रद्धा, विश्वास आणि स्वामींची कृपा मिळवण्याचा एक शक्तिशाली मार्ग आहे. शरीर आजारी असेल तरी मन आणि श्रद्धा मजबूत असली की स्वामींची कृपा लगेच कार्य करू लागते. आपलं शरीर हे देवाने दिलेलं मंदिर आहे, पण अनेकदा शरीरात आजार, थकवा, मानसिक ताण, भीती या गोष्टी आपल्याला कमजोर करतात. अशा वेळी डॉक्टरांचे उपचार तर घ्यावेतच, डॉक्टरांचे उपचार घ्यायचेच, पण त्यासोबतच स्वामींचा प्रभावी मंत्र जर दररोज म्हटला तर रोग बरा होण्याचा वेग चमत्कारिकपणे वाढतो. तर आजार दूर करणारा स्वामी समर्थांचा शक्तिशाली मंत्र आहे. तर हा मंत्र आपल्याला 3 वेळा नाही, 5 वेळा नाही, तर 108 वेळा म्हणायचा आहे. तर तो मंत्र काही असा आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा. तुम्ही उभे असाल, तुम्ही बसलेले असाल, तुम्ही घरी असाल किंवा तुम्ही आजारी असल्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये असाल, तरी पण या मंत्राची शक्ती थांबत नाही. हा मंत्र 108 वेळा जपायचा आहे. हा मंत्र जिथे जिथे उच्चारला जातो तिथे स्वामी समर्थांची कृपा उपस्थित होते. शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडू लागते, मन शांत होतं, भय संपतं आणि शरीराची उपचार शक्ती प्रचंड वाढते. जर आजार जुना असेल, त्रास जास्त असेल तर दररोज सकाळी आणि रात्री एक एक दिवा देवघरासमोर लावा, देवापुढे दिवा लावा आणि 108 वेळा सकाळी आणि 108 वेळा रात्री या मंत्राचा जप करा. फक्त 7 दिवसात तुम्हाला बदल जाणवायला लागेल. मन हलकं होईल, शरीरामध्ये ऊर्जा येईल आणि स्वामींच्या कृपेचा स्पर्श प्रत्येक पेशीला जाणवेल. स्वामी समर्थ महाराज एकच सांगतात की विश्वास ठेवा, मी आहे तुमच्या सोबत. मंत्र म्हणा आणि विश्वास ठेवा स्वामींवर, आणि स्वामींच्या कृपेने कोणतेही आजार, कोणतेही संकट जास्त काळ टिकू शकत नाही. जर हा मंत्र तुम्हाला उपयोगी पडेल असं वाटत असेल तर तुम्ही आज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि म्हणत राहा की ओम श्री स्वामी समर्थ.